देशाच्या प्रतिमेला धक्का लागलाय. अमेरिकेमध्ये राहुल गांधींच्या विधानावर ठाण्यात भाजपाचा तीव्र विरोध करण्यात आलाय. अमेरिकेत राहुल गांधी यांनी भारताच्या विरोधात दिलेल्या विधानामुळे देशाच्या प्रतिमेला धक्का लागल्याचं सांगत आज ठाणे शहरात भाजपानं मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं. ठाण्यातील कोटनाका इथे भाजपाचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली हा विरोध करण्यात आला. आंदोलनादरम्यान राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच राहुल गांधी आरक्षण विरोधी अशी पोस्टर्स हातात घेऊन कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनात मोठ्या संख्येनं भाजपाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी राहुल गांधींवर देशाच्या प्रतिमेला हानी पोहोचवल्याचा आरोप करत त्यांचा निषेध केला. अमेरिकेत राहुल गांधी यांनी केलेल्या विधानामुळे जागतिक स्तरावर भारताच्या प्रतिमेवर परिणाम होईल असं सांगण्यात येत आहे. केळकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना राहुल गांधींना काँग्रेस पक्षाच्या नीतिनियमांचा विरोध करणारा नेता म्हणून ओळखलं आणि त्यांच्या विधानांमुळे देशाची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप केलाय. त्यांनी काँग्रेसवर टीका करताना भाजपानं देशहितासाठी उभं राहण्याची कळकळीची विनंती केली. यावेळेला भाजपा आमदार ठाणे शहर संजय केळकर, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, वृषाली वाघुले आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आंदोलन छेडलेलं आहे, काय सांगाल?
राहुल गांधींनी देशाबाहेर जाऊन देशविरोधी भाष्य केलेलं आहे आणि त्याचा देशातली जनता आणि आम्ही तीव्र निषेध करतो. यांची ही सवयच आहे, देशाच्या बाहेर जायचं, देशाच्या विरुद्ध बोलायचं, देशविरोधी वक्तव्य करायचं आणि जो देश विकासाकडे नेला जातोय, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली क्रमांक पाच वर नेला जातोय, सारं जग या देशाचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदर करतंय आणि राहुल गांधी जे आहेत ते बाहेर गेले, आतमध्ये तर बरोबर जातात, पण देशाच्या बाहेर देखील चुकीच्या पद्धतीने बोलतात, देशविरोधी बोलतात, आरक्षणाच्या विरोधी देखील बोलतात. आरक्षण विरोधी बोलणं याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अपमान करणं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांनी नेहमीच निवडणुकीतही हरवलंय आणि अपमानित देखील केलेलं आहे आणि त्याच्यामुळे देशातली जनता याचा तीव्र निषेध करते. त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य त्वरित थांबवावं, देशाची माफी मागावी. <coughs> त्यांना काय पडलेली नाही, त्यांना फक्त निवडणूक दिसते, वोट बँक पॉलिटिक्स दिसतं आणि त्याच्यामुळे देशात आणि देशाच्या बाहेर ही मंडळी जी आहे ती सत्तेकरता हपापली आहे. पन्नास वर्षात तर काही केलं नाही, परंतु आता अनेक वर्ष जी आहे ती यांची सत्ता हातातून गेली आहे, शंभराच्या वर पण येत नाही आणि त्याच्यामुळे काही करून सत्ता मिळवण्याकरता देशविरोधी काम जे करतायत आणि त्यांचे सगळे जे मित्र आहेत, उद्धव ठाकरे, शरद पवारजी, हे सगळे मूग गिळून बसलेले आहेत. इतर वेळेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्याच या चॅनलवर बडबड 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 करत असतात, साधा तुम्ही निषेध पण करत नाही. आरक्षणाच्या विरोधी तुम्ही आहात हे आता लोकांना तुमचा खरा चेहरा दिसलेला आहे.